नाद शेतीचा नाद बैलांचा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. सध्या मी जो आलेलो आहे मातेकरवाडी बावधन या इथे आलेलो आहे. तुम्हाला एक विनंती आहे, विनंती अशी आहे की चॅनल सबस्क्राईब करत जा, लाईक आणि कमेंट करत जा. लाईक आणि कमेंट केल्याने काय होते, मी जो व्हिडिओ काय बनवेन त्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. आता आपण मेन मुद्दा घेऊ. सध्या बावधनचं बगाड जवळ आलेलं आहे, त्याच्यामुळे बैल जे आहेत ना विकत घेण्याचं काम चालू आहे. बैल विकत घेतात शेतकरी, बैल प्रेमी विकत घेतात. अशाच पद्धतीचा एक बैल मातेगावाडी येथे आलेला आहे, त्याची भेट घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुरेश संजय मातेकर, राहणार मातेकरवाडी बावधन.
हा. हा, मग तुम्ही हा बैल आणला कुठून?
आणला आम्ही मोहरेकरवाडीतून आणला बैल.
हा.
तो बैल खालनं आला होता कर्नाटकामधनं, व्यापाऱ्यापासून बैल घेतलेला आहे.
हा. हा, बरं, व्यापारीपासून तुम्ही बैल घ्यायला गेला, तुम्हाला सांगितलं कोणी?
ते आमचा जोडीदार होता, जोडीदार बोलला असा असा बैल आहे, आपण जाता का बघाय?
हा. हा.
बरं म्हटलं ठीक आहे, आपण जाऊ बघाय.
हा. हम्म.
बैल बघाय गेलो, दोघं तिघे गेलो बैल बघाय.
हा.
बैल पसंत पडला की मग व्यवहारच केला जागा बैल खरेदी केला.
बर, तुम्ही बैल तुम्हाला सगळ्यांना पसंत पडला, सगळे तुम्ही गेला. तुम्ही ह्यात बघितलं काय ह्या बैलामध्ये?
ह्यात बघितलं म्हणजे सिंग, तोंड, पाय, मागचा पुट्टा हे बघितलं आणि शिवाय झोपून सोडून बघितलं.
हा. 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 झोपला पण होता? कस काय याचा चालला?
झोपला पण बैल होता. बैल व्यवस्थित चालला, उच मात्याने बैल चालला, पायाला आला बैल चांगला आहे.
हा. हा.
मग आपलं म्हटलं बैल घेऊ आता.
बर, ह्याच्या अगोदर तुमच्याकडे का बैल होती का? का तुम्ही पहिल्यांदाच बैल आणलाय हा?
ह्याच्या नाही, ह्याच्या मागे एक खोंड होत, खोंड दिला आणि बैल घेतला.
हा. हम्म. कोण दोन बैल घेतला?
हा, खोंड आता तो शर्यतीत नामांकित पळतो तो.
म्हणजे आता हा जो बैल तुम्ही खोंड नामांकित पळतो तो खोंड दिला तुम्ही काय त्या शर्यतीला खोंड बैल नेलता का ते?
हो, ते आता शर्यतीला खोंड नेला होता.
नेला होता.
हो, ते एक नंबर केला.
कुठल्या कुठं नेलता?
ते कुडाळच्या इथे नेला होता, भैरव म्हणून नाव आहे इथं त्याचं, दत्तून शिंदे शिंदे पेंशी खोंडे.
हा. हा.
तो खोंड चांगला आहे आता, पळतोय बिळतोय, एक नंबरच्या ह्याच्यात आहे.
हा. बरं, आता हा जो बैल तुम्ही आणलेला आहे हा बैल खास तुम्ही बगाडासाठी आणलाय कशासाठी आणलाय?
खास बगाडासाठीच आणलेला आहे बैल.
हा.
शिवाय शेतीकाम काय लय नाही आपल्याला, पण खास बगाडासाठी आणलेला आहे बैल.
हा. हा. तुम्हाला जमीन किती शेती काम नाही?
जे मी आपला अर्धा एकर आहे.
आणि तुम्ही कामावर जाता का?
हा, कामाला जातो.
कुठं कामावर जाता?
फुल फ्लेक्स MIDCत कामाला जातो.
हा हा. अजून ह्या बैलाबद्दल तुम्ही काय सांगाल?
ह्या बैल म्हणजे ते शांत बैल, मारत ना कोण ना कोणीही सोडू शकतं.
भविष्यात तुम्ही कायम ठेवणार, बगाडासाठी ठेवणार, बाकी नाही काय.
बैल ठेवणार आम्ही, कायम ठेवणार बैल, खास बगाडासाठी बैल ठेवणार आहे, बाकी काय नाही.
आणि यंदा तुम्ही बैल झोपणार आहे का?
हो, यंदा बैल झुपणार आहे.
बर बर, चालेल.
बरं, आपल्या ज्या बावधन बगाडाच्या देवाचं जे महत्व आहे, त्या बावधन देवाबद्दल काय सांगाल? ह्या बैलांच्या बद्दल आणखीन काही एखादी खासियत सांगा.
आपली लय इच्छा होती भैरवनाथाच्या रथाला आपला बैल पाहिजेच.
हा.
bail gada बगाड आले की आपल्याला उत्साह येतो, बाबा आपल्याकडे बैल पाहिजे.
हा.
बैल बावधन म्हणजे असे बघण्यासारखे बैल असतात, खूप तयार बैल असतात.
हा.
कुठेही बैलाचं एक हाडूक दिसतात आणि फुल मापाची बैल असतात बावधनमध्ये.
हो, फुल मापाची बैल बावधनमध्ये असतात. बरं, तुम्ही चॅनलला जी माहिती दिली त्याबद्दल तुमचे मी आभारी आहोत. तुमच्या दोघांचे पण मी आभारी आहोत. त्याच पद्धतीचे जर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा. ह्या जे चॅनल आहे नाद शेतीचा नाद बैलांचा, या चॅनलवर मोठ्या मापाची बैल, शर्यतीची बैल तुम्हाला बघण्यास मिळतील. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.